ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अकोले नगरपंचायत हद्दीमध्ये प्रभाग क्रमांक 14 इथे मोठ्या संख्येनं विकास कामं होताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक 14 मधील ग्रामस्थांनी या प्रभागाचे नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष शरद नवले तसेच नगरसेवक विजय पवार यांच्या कार्याची स्तुती करत नगरपंचायतच्या स्थापनेपासनं पहिल्यांदाच या पंचवार्षिकपासनं प्रभाग क्रमांक 14 मध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं होताना दिसत आहेत असं म्हटलंय. तब्बल 1 कोटी रुपये खर्च करून प्रभाग क्रमांक 14 ते लेंडी नाला या ठिकाणी बंदिस्त गटारीचं काम प्रगतीपथावरती आहे. हे काम अतिशय उत्कृष्ट होत आहे असं या ठिकाणचे नागरिक सांगतायत. प्रभाग क्रमांक 14 मध्ये साचणाऱ्या पावसाच्या पाण्याचं नियोजन देखील येत्या काही दिवसांमध्ये उपनगराध्यक्ष शरद नवले यांच्यामार्फत होणार आहे असं नागरिकांनी सांगितलंय. उपनगराध्यक्ष शरद नवले आणि नगरसेवक विजय पवार यांच्या कार्यकाळामध्ये रस्ते, पथदिवे, सांडपाणी तसेच वेळेवरती स्वच्छ पिण्याचं पाणी देखील येत आहे असं देखील नागरिकांनी म्हटलंय. नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष शरदराव नवले तसेच नगरसेवक विजयराव पवार हे दोघेही प्रभाग क्रमांक 14 मधील राहणाऱ्या नागरिकांना कशा चांगल्या पद्धतीच्या सुख सुविधा देता येतील यासाठी अथक परिश्रम घेताना दिसत आहेत.
प्रभाग क्रमांक 14 यामधील कामाच्या बाबतीत मी सांगत आहे आपल्याला. या पहिली नगर ग्रामपंचायत होती, त्याच्यानंतर नगरपंचायत आली. त्यानंतर नगरपंचायतीनंतर जे मागील दिवसामध्ये जे कामं झाले नाही ते आता यामध्ये ज्यावेळेस आमच्या प्रभाग क्रमांक 14मधून शरद भाऊ नवले यांना आम्ही निवडून दिलं आणि त्यांनी खरोखर अति कष्टाने ह्या प्रभाग क्रमांक 14मधील कामं हाती घेतले. त्यांना खूप त्यामध्ये कष्ट झालेलं आम्ही समोर बघितलेलं आहे. जे त्यांनी ज्यावेळेस निवडून आले, ज्यावेळेस त्यांनी ते आश्वासनं दिले होते आणि ते त्यांनी खरोखर त्या प्रत्येक आश्वासन ते पूर्ण करत आहे. तसंच पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस कच्चा रोड होता त्यावेळेस वेळोवेळी पावसाळ्यामध्ये खड्डे पडायचे, मुरुम टाकणं. त्याच्यानंतर जो समोरचा रोड आहे तो रोड झालेला आहे. त्याच्यानंतर पददिवे इथे सोलर लॅम्प बसवलेले आहेत आणि आता हे जे गटारीचं काम ते ठेकेदार साहेब आहेत, मला वाटतं प्रगडे साहेब, आणि यांनी ते घेतलेलं होतं आणि ते अतिशय असं उत्कृष्ट असं काम आहे. आमच्यासमोर ते काम झालेलं आहे. चांगल्या क्वालिटीचे पाईप त्या ठिकाणी वापरले गेलेले आहेत आणि गटर करत असताना बरेच अडचणी आल्या, पण शरद नवले साहेबांनी वेळोवेळी अथक त्यांच्या प्रयत्नातून ही गटर पण व्यवस्थित झालेली आहे. जवळजवळ 90% काम या ठिकाणी पूर्ण झाले. जे राहिला पाण्याचा प्रश्न, ते पाण्याचे आम्ही त्यांना विचारलं, ते म्हणे पाणी गेल्यानंतर आपण तेही पण लवकरात लवकर पूर्ण करणार आहे.
आत्ताच्या पण पंचवार्षिक योजनेमध्ये आत्ता जी निवडणूक होऊन गेली त्यामध्ये आमचे नगरसेवक माननीय शरद भाऊ नवले यांनी आत्तापर्यंत जे गटारीचं रखडलेलं काम होतं त्यांनी मार्गी लावलं. आम्हाला पाण्याचा पुरवठा नियमित होतो. उरला सुरला फक्त पावसाच्या पाण्याचा साचलेला प्रश्न आहे, ते पण ते लवकरच पूर्णत्वास नेतील याची आम्हाला खात्री आहे.
जे कामं झालेली ते कशा प्रकारे झालेली, दर्जेदार आहे का?
उत्तम उत्तम झालेले आहेत.
नमस्कार, मी सचिन शिवाजी ढेकणे, राहणार अकोले 14 नंबर वार्ड. या ठिकाणी काल जो अपप्रचार झाला त्याला मी उत्तर देण्यासाठी मी उभा आहे आता इथे. का गटारीचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, तर जेव्हा चालू होतं तेव्हा का नाही आले ते मग? आणि माझं असं म्हणणं आहे, झालेले कामं त्यांनी बघितले नाही आणि जे कामं बाकी आहे त्याच्या विरोधात ते बोलले. तर माझं म्हणणं असं आहे, पाण्याचा उतार एकदम गटारीचा उतार जे पाईपलाईन आहे ते एकदम योग्य रीतीने झालेलं आहे आणि काम पूर्ण झालेलं नाही अजून, काम बाकी आहे, 90% काम बाकी आहे. मागची वृंदावन कॉलनीचं जे 10% काम बाकी आहे अजून, तिचं पाणी पण निघणार आहे. हे जे साचलेलं पाणी आहे त्याचं पण काम बाकी आहे अजून. आणि झालेल्या कामाबद्दल असं सांगायचं आहे का हा जो रस्ता झालेला आहे काँक्रीटीकरण पुढचा, तो पण झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हा पण 40 लाखाचा रस्ता मंजूर आहे आत्ता, हा पण पाऊस उघडला का हा पण होणार आहे आत्ता. त्याच्यानंतर सोलर दिवे, त्याच्यानंतर नगरपंचायतची जी लाईट आहे ती पण योग्य आहे सगळी इथं. आणि बाकीचं राहिलेलं ते आम्ही वेळोवेळी पाणी साचलं वगैरे काही नगराध्यक्षांना फोन करून आम्ही किंवा उपनगराध्यक्ष किंवा आपले शरद नवले त्यांना आम्ही वेळोवेळी आमचा फोन असतो का पाणी आलं नाही किंवा असं काही नाही, आम्ही फोन करतो त्यांना वेळोवेळी, ते आम्हाला प्रतिसाद देतात. आणि आम्ही दरवेळेला असं कोणत्याच वार्डात असं काही नाही आहे, पहिली गोष्ट अशी आहे का सगळं इथून मागं वेळ सांगून कधीच पाणी येत नव्हतं, आता वेळ सांगून पाणी येतं आहे. प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला पाणी कधी येणार आहे, काय येणार आहे याची वेळोवेळी हे वेळ दिली जाते का 7:30ला पाणी येणार आहे, संध्याकाळी येणार आहे का सकाळी येणार आहे. हे माननीय उपनगराध्यक्ष शरद नवले यांच्यामुळेच झालेलं आहे हे सगळं.
आमच्या कॉलनीच्या 99% समस्या निराकरण झालेले आहेत. आता आम्हाला किरकोळ कारकोळ पावसाच्या वातावरणामुळे थोडेसं डिले झालेले आहे. त्याच्यामुळे कुणीतरी अपप्रचार करतं, आमच्या कॉलनीची बदनामी करतं, ते करू नये. सगळं काही व्यवस्थित आहे आमच्या कॉलनीत. कचरा गाडी 2 टाईम येते, दोन्हीकडून आवाज देतात आणि आमचा कचरा व्यवस्थित विल्हेवाट होती. आमची कोणतीही तक्रार नाही आहे.
काल मी कपडे धुत होते, तिथं पत्रकार लोक आले होते. त्यांनी मला विचारलं, हे पाणी कुठून येतं? म्हणलं माझं धुण्याचं पाणी, कारण गटारीचं काम सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि पाईप काही जोडलेले नाही अजून गटारीला. मग त्यांना मी सांगितलं हे धुण्याचं पाणी आहे माझं. मग बाकी मी या पाण्याचा प्रश्न मांडला त्यांच्याकडे. ते म्हणे तुम्हाला काही त्रास होतो का? म्हणजे डास वगैरे होतात, बाकी नाही काही, एवढं मी त्यांना सांगितलं.
सचिन खरात, c 24 तास, अकोले. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.